नमस्कार, Marathi stock market शेअर मार्केटची ओळख. आज आपण बघणार आहोत शेअर मार्केटचे प्रकार. यामध्ये आपण शेअर मार्केटचे चार मेन प्रकार आहेत ते शिकणार आहोत. चार वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो, ते आज चार प्रकार बघणार आहोत. ते चार प्रकार कोणते? Equity market, stock market, sorry, equity market, commodity market, derivative market आणि करन्सी मार्केट हे शेअर मार्केटचे मेन चार प्रकार आहेत. आता इक्विटी मार्केटलाच stock market, cash market, share market अशा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जाते. आता आपण ते सविस्तर पुढे बघूया. शेअर मार्केटचे प्रकार. Equity market. आता Equity market म्हणजे काय? इक्विटी मार्केटला stock market, cash market, securities market, capital market, share market अशा वेगवेगळ्या भरपूर नावांनी इक्विटी मार्केटला ओळखले जाते. आता या नेमकं इक्विटी मार्केटमध्ये काय होतं? या इक्विटी मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स ठेवलेले असतात, वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स असतात, ते आपण या मार्केटमधून खरेदी आणि विक्री करू शकतो. For example, Tata Motors, Reliance, SBIN या वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स या इक्विटी मार्केटमध्ये ठेवलेले असतात, ठेवलेले म्हणजे असतात, ठेवलेले असतात. या कंपन्यांची शेअरची खरेदी आणि विक्री आपण या शेअर मार्केटमधून करत असतो, शेअर मार्केटमधून करत असतो वेगवेगळ्या कंपन्यांची. आता या सर्व कंपन्यांच्या शेअरची खरेदी विक्री या इक्विटी मार्केटमध्ये करता येते, याला Equity market असे म्हणतात. आता आपण पुढे बघूया. इक्विटी मार्केटमध्ये शेअर्स विकत घेतो म्हणजेच या कंपनीमध्ये तेवढ्या शेअरचे जेवढे आपल्याकडे शेअर्स आहेत तेवढ्या शेअरचे त्या कंपनीमध्ये आपला हिस्सा असतो. आता इक्विटी मार्केटमध्ये शेअर्स घेतो, मी सांगितल्याप्रमाणे आधी शेअर्स म्हणजे हिस्सा. आता शेअर्स विकत घेणे म्हणजे आपण त्या कंपनीचे भागीदार पार्टनर बनणे, म्हणजे भागीदार हिस्सा तयार करणे. आता शेअर टाटा मोटर्सचे तुम्ही जर फॉर एक्झाम्पल 2 शेअर घेतले, 3 शेअर घेतले. आता टाटा मोटर्स हे काय कंपनीचे थोडे भरपूर सारे असे शेअर्स असतात, 50 कोटी, 40 कोटी, 30 कोटी या एवढे त्यांनी विकायला काढलेले शेअर्स असतात. आता तुम्ही त्या कंपनीचे किती शेअर्स घेता याच्यावर अवलंबून आहे तुम्ही त्या कंपनीचे किती टक्के पार्टनर आहात, किती टक्के पार्टनर आहात हे असं समजलं जातं. आता टाटा मोटर्सचे तुम्ही 2, 3, 4 हजार, 10,000, 50,000 एवढे शेअर घेतले, तेवढ्या टक्क्यामध्ये तुम्ही त्या कंपनीचे पार्टनर होऊ शकता, हिस्सेदारी म्हणजे भागीदारी होऊ शकता. आता या कंपनीचा जो फायदा होणार आहे तो फायदा तुम्हाला पण तेवढाच होणार आहे, कारण कंपनीने शेअर्स वाढवलेले आहेत, कंपनीचे शेअर्स वाढत आहेत, कंपनीची प्रॉफिट होत आहे. तसेच ज्या कंपनीचा प्रॉफिट होत आहे, त्यामुळे कंपनीच्या शेअरची किंमत पण वाढत आहे. आता त्या कंपनीच्या शेअरची किंमत वाढत आहे, त्यामुळे तुमच्याकडे असणाऱ्या टाटा मोटरच्या शेअरची पण किंमत वाढत आहे, त्यामुळे तुम्हाला पण फायदा होत आहे. आता त्यानंतर आता तुम्हाला समजलं असेल की Equity market म्हणजे काय. Equity market म्हणजेच कंपनीचा मालकी हक्क घेणे, कंपनीचा मालकी हक्क घेणे. आता मालकी हक्क घेतो, त्याचप्रमाणे वर सांगितल्याप्रमाणे कंपनीचा मालकी हक्क कसा घेतो हा वर सांगितला आहे. या इक्विटी मार्केटलाच आपण Equity मार्केटमध्ये मालकी हक्क घेणे यालाच Equity market असे म्हणतात. आता इक्विटी मार्केटमध्ये म्युच्युअल फंड पण आपण खरेदी व विक्री करू शकतो. म्युच्युअल फंडमध्ये पण आपण खरेदी करू शकतो. याला इक्विटी मार्केटमध्येच ग्राह्य धरलं जातं. derivative market, आता आपण पुढचा भाग जो बघणार आहोत तो म्हणजे derivative market. आता derivative market हा पूर्णपणे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतो. डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये हा derivative market जो आहे ते पूर्णपणे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतं, पूर्णपणे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतं derivative market. या डेरिव्हेटिव्ह मार्केटलाच वायदे बाजार पण बोलले जाते, वायदे बाजार पण बोलले जाते. आता डेरिव्हेटिव्ह मार्केटचे दोन मेन पार्ट आहेत, फ्युचर मार्केट, फ्युचर आणि ऑप्शन्स. हे फ्युचर आणि ऑप्शन्स आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. आता फक्त derivative market काय असतं आणि कसं असतं हे बघणार आहोत. आता डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आपण टाईम व वेळेपर्यंत शेअर्स घ्यावे लागतात. टाईम आणि वेळेपर्यंत शेअर्स घ्यायला derivative market हे टाईम आणि लिमिट, टाईम आणि वेळ या वेळेपर्यंत शेअर असतात. 1 मंथ, 3 मंथ, 2 मंथ असे शेअर्स असतात. असे टाईम दिलेला असतो, तिथवरच आपण ते शेअर्स होल्डिंग करू शकतो. हा इक्विटी मार्केटचा. आता derivative market जे आहे हे derivative market इक्विटी मार्केटचा ॲडव्हान्स स्टेप आहे, ॲडव्हान्स स्टेप आहे. derivative market ही इक्विटी मार्केटचा ॲडव्हान्स स्टेप आहे, ॲडव्हान्स स्टेप आहे. आता डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आपण आता इक्विटी मार्केटमध्ये कसं, इक्विटी मार्केटमध्ये आपण एक शेअर पण खरेदी करू शकतो, एक शेअर पण विक्री करू शकतो. तसं डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये करता येत नाही. डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आपल्याला लॉट साईज दिलेले असतात, त्या लॉट साईजमध्येच आपण डेरिव्हेटिव्ह मार्केटचे शेअर्स घेऊ शकतो व विकू शकतो. त्यांची साईज आता कंपनीवर डिपेंड, आता ते कंपनीवर डिपेंड असतं की किती शेअर्स, किती शेअरचा लॉट आहे. आता ते तुम्हाला गुगलवर सर्च केल्यानंतर भेटेल किंवा आम्ही नेक्स्ट डे आम्ही नेक्स्ट लेक्चरमध्ये सांगणार आहोत. जेव्हा आपण derivative market म्हणजे फ्युचर आणि ऑप्शन्स बघणार आहोत त्या लेक्चरमध्ये आम्ही सगळं सांगणार आहोत. परंतु आता तेवढं समजून घ्या, आता फक्त समजून घ्या की तुम्ही डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये जर तुम्हाला ट्रेडिंग करायचे असेल तर ट्रेडिंग ती लॉट साईजमध्येच घ्यावं लागतात, लॉट साईजमध्ये आपल्याला शेअर्स घ्यावे लागतात. आता आपण यामध्ये या डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये जर आपण भविष्यकालीन किंमत व वेळ ठरवत असतो. आता समजा एखादा शेअर घेतला आहे, तो शेअर्स भविष्यामध्ये किंवा 1 मंथने 2 मंथने कुठवर जाईल किंवा कुठवर खाली येईल ते आपण या डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये ठरवत असतो. या डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आपण ते ठरवत असतो, याला derivative market असे म्हणतात. डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आपण लॉट साईजमध्येच घेऊ शकतो, शेअर्स लॉट साईजमध्येच घेऊ शकतो आणि ते विकताना आपण लॉट साईजमध्येच विकू शकतो. आणि या भविष्यातील किंमत व वेळ यावर सगळं डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये अवलंबून असतं. आता आपण इथे काय दिले आहे ते बघूया. Equity market, या मार्केटमध्ये आपण वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअरची खरेदी विक्री होते, याला Equity market असे म्हणतात, बरोबर. आता ते एक्झाम्पल दिलेले आहेत. आणि derivative market, या डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये फ्युचर आणि ऑप्शन अशा ट्रेडिंगच्या प्रोडक्टची खरेदी आणि विक्री केली जाते, बरोबर आहे सांगितल्याप्रमाणे derivative market. आता इक्विटी मार्केटमध्येच Equity मार्केटमध्ये कसे ज्या कंपन्या टाटा मोटर, रिलायन्स ह्याच कंपन्या डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये पण असतात. फक्त त्यांचे जे वेळ आणि लिमिट आहेत, वेळ आणि किंमत आहे, ती किंमत कमी होते की जास्त होते हे आपण डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये सांगायचं असतं. ते आपण हळूहळू शिकत जाणार आहोत, ते तुम्हाला शिकायला भेटेल, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. आता पुढचा जो भाग आहे तो आपण commodity market हे बघणार आहोत. commodity market म्हणजे काय? आता commodity market ह्या मार्केटमध्ये आपण वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी व विक्री करू शकतो, जसे की gold, silver, copper, zinc, nickel, gas. आणि जे शेतमालातील वस्तू आहेत, शेतमालातील वस्तू म्हणजेच कोणते? हरभरा, गहू, सोयाबीन, बटाटा, ज्वारी, ह्या सर्व वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी विक्री आपण कमोडिटी मार्केटमध्ये करत असतो. आता कमोडिटी मार्केटमध्ये या सर्व वस्तूंची, वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी विक्री कोणत्या एक्सचेंजवर करतो? आता जे एक्सचेंज मी काल सांगितले होते, आधी 2 दिवस सांगितले होते, इक्विटी मार्केटसाठी NSE national stock exchange आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हे इक्विटी मार्केटसाठी झाले. आता कमोडिटी मार्केटसाठी दोन वेगवेगळे एक्सचेंज आहेत, मल्टी MCX आणि NSDX. Multi x MCX म्हणजे मल्टी कमोडिटी एक्सचेंज आणि NSDX national commodity and derivative exchange. ह्या दोन वेगवेगळे कमोडिटी मार्केटसाठी दोन वेगवेगळे एक्सचेंजेस आहेत. आता हे commodity market आहे, हे commodity market फक्त आपण फ्युचर ट्रेडिंगवर करू शकतो. कमोडिटी मार्केटमध्ये फक्त आणि फक्त आपण फ्युचर ट्रेडिंग करू शकतो, फ्युचर ट्रेडिंग करू शकतो. 1 महिन्याची, 1 मंथ, 2 मंथ, 3 मंथ अशा वेगवेगळ्या महिन्यांची आपण ट्रेडिंग करू शकतो. इथे आपल्याला जर शेअर्स होल्ड करायचे आहेत तर इथे शेअर्स आपण 1 मंथ ते 3 महिन्यापर्यंत शेअर्स, एका महिन्यापासून ते 3 महिन्यापर्यंत शेअर्स होल्डिंग करू शकतो या कमोडिटी मार्केटमध्ये. आता कमोडिटी मार्केटमध्ये पण सांगितल्याप्रमाणे लॉट साईजमध्येच आपण इथे शेअर्स घेऊ शकतो. लॉट साईज कमोडिटी मार्केटमध्ये पण लॉट साईजवरच सगळं आहे. शेअर्स जर घ्यायचे असतील तर आपल्याला लॉट साईजमध्येच घ्यायचे आहेत. आता समजा गोल्ड घ्यायचा आहे, सिल्वर घ्यायचा आहे, कॉपर घ्यायचा आहे, झिंक घ्यायचा आहे, निकल घ्यायचा आहे किंवा शेतमालातील वस्तू घ्यायच्या आहेत, कोणतीही असते, हरभरा, गहू, सोयाबीन हे सगळं वस्तू घ्यायचे आहेत तर आपण ते लॉटमध्ये घेऊ शकतो. लॉटमध्येच आपल्याला घ्यावे लागतात. त्यामुळे इथे एक आहे. जसे आपण इक्विटीमध्ये कंपन्यांच्या शेअर्सवर ट्रेडिंग करतो, जसे आपण इक्विटी मार्केटमध्ये कंपन्यांच्या शेअर्सवर ट्रेडिंग करतो, तसे इथे या आपण कमोडिटी मार्केटमध्ये इथे या मार्केटमध्ये आपण वस्तूवर ट्रेडिंग करणार आहोत. म्हणजे कोणत्या वस्तू आहेत? निकेल, गॅस, कॉपर, झिंक, बटाटा, ज्वारी, सोयाबीन या वस्तूवर आपण ट्रेडिंग करणार आहोत. याच आता सांगितल्याप्रमाणे आता आपण पुढे बघूया, इथे ट्रेडिंग करू शकतो. या मार्केट असे तुम्हाला वाटे, आता तुम्हाला असे वाटत आहे, आता असं तुम्हाला वाटत आहे आपण समजा ज्वारी, गहू यांच्याजवळ ट्रेडिंग केली, यांच्यावर जर ट्रेडिंग केली तर आपल्याला आता तिथे वस्तूंची, आपण इथे वस्तूंची खरेदी करतोय, इथे वस्तूंची खरेदी करतो तर आपल्याला त्या वस्तू कुठे भेटणार?
आता त्या वस्तू भेटणार नाहीत, आपण फक्त ते डिजिटलमध्ये घेऊन ठेवतो आहे, म्हणजे शेअर्स घेऊन ठेवतो त्यांच्या नावाने, शेअर्स घेऊन ठेवतो त्यांच्या नावाने. आता समजा ज्वारी घेतली किंवा सोनं घेतलं, कॉपर घेतलं, गहू घेतलं, क्रूड ऑइल घेतलं, त्यांचे जे आहेत, जे शेअर्स आहेत किंवा स्टॉक आहेत ते आपण आपल्या डीमॅटमध्ये घेऊन टाकतो. फॉर एक्झाम्पल सोनं घेतलं तर ते घेऊन ठेवणार, नंतर कोणत्या एक्सचेंजवर विकणार, ते आपल्याला घरी आणायची गरज नसते. किंवा क्रूड ऑइल, गहू हे कोणतीही वस्तू घेतली तर आपल्या घरी आणायची गरज नाही. जे दोन एक्सचेंजेस आहेत मेन, मल्टी कमोडिटी एक्सचेंज आणि national commodity and derivative exchange, या दोन एक्सचेंजवर आपण ह्या सर्व वस्तूंची खरेदी आणि विक्री करू शकतो. आता कमोडिटी मार्केटचे दोन प्रकार आहेत, आपले सॉरी कमोडिटी मार्केटचे चार वेगवेगळे प्रकार पडतात. आता कमोडिटी मार्केटमध्ये चार वेगळे प्रकार पडतात, ते कोणते? मौल्यवान धातू. या मौल्यवान धातूमध्ये आपण सोने, चांदी ह्या सर्व सोने चांदी यांची खरेदी विक्री करू शकतो. मूळ धातूमध्ये कॉपर, निकेल यांची खरेदी विक्री करू शकतो. ॲग्री प्रोडक्ट, शेतमाल वस्तू, गहू, सोयाबीन, ज्वारी या सर्व शेतमालांची आपण पदार्थांची वस्तूंची खरेदी विक्री कमोडिटी मार्केटमध्ये करू शकतो. ऊर्जा, जे क्रूड ऑइल आहेत, नॅचरल गॅस आहेत, यांची या वस्तूंची खरेदी विक्री आपण कमोडिटी मार्केटमध्ये करत असतो. आता commodity market हे फक्त आणि फक्त फ्युचर ट्रेडिंग इथेच करू शकतो, फ्युचर ट्रेडिंगमध्येच करू शकतो. आता राहिलेला चौथा जो पार्ट आहे तो आहे करन्सी मार्केट. आता करन्सी मार्केट हे इथे आपण या करन्सी मार्केटमध्ये तुम्हाला समजलं असेल, करन्सी मार्केट म्हणजेच चलन बाजार. या करन्सी मार्केटमध्ये इथे विविध देशांच्या चलनाबरोबर आपण ट्रेडिंग करत असतो, चलनामध्ये आपण ट्रेडिंग करू शकतो, चलनाबरोबर आपण ट्रेडिंग करू शकतो. आपल्या देशाची करन्सी तर सगळ्यांना माहीत आहे, इंडियन रुपीज. इंडियन रुपीज आपल्या देशाची करन्सी आहे. आता आपण कोणत्या कोणत्या देशाबरोबर कोणत्या कोणत्या देशांच्या चलनाबरोबर करू शकतो? USD dollar, euro, INR, Japanese, GBP या सर्व वेगवेगळ्या देशांच्या खरेदी या वेगवेगळ्या देशांच्या चलनाबरोबर आपण ट्रेडिंग करू शकतो. आता हे करन्सी मार्केट कोणत्या एक्सचेंजवर करू शकतो? या एक्सचेंजवर NSC, National Stock Exchange, Bombay Stock Exchange आणि MCX multi commodity exchange या तीन आपण एक्सचेंजवर हे करन्सी मार्केटची ट्रेडिंग करू शकतो. आता करन्सी मार्केट हे याला टाईम आहे, करन्सी मार्केट हे 9 ते 5, सोमवार ते शुक्रवार 9 ते 5 या वेळेत करन्सी मार्केट चालू असते. आता करन्सी मार्केट हे दोन देशाच्या चलनावर अवलंबून असते, दोन देशाच्या चलनावर अवलंबून असते. दोन देश, आता फॉर एक्झाम्पल भारत आणि USD dollar म्हणजे अमेरिका, भारत आणि US ह्या दोन देशांच्या चलनावर USD dollar, Indian rupees आणि USD dollar या दोन देशाच्या चलनावर ट्रेडिंग केली जाते. आता ट्रेडिंग करन्सी मार्केटमध्ये पण ट्रेडिंग करायची आहे तर ती कशी करणार? इक्विटीसारखी तर करू शकत नाही, म्हणजेच एक शेअर एक इक्विटी 1 रुपया घेतला तो तसं नाही. इथे पण लॉट साईज आहे, शेअरची जे इंडियन रुपीज आहे त्यांची लॉट साईजमध्ये आपल्याला विक्री करावी लागते आणि खरेदी करावी लागते, त्याला करन्सी मार्केट असे म्हणतात. आता आपण पुढे बघणार आहोत फेस व्हॅल्यू आणि प्रीमियम. आता फेस व्हॅल्यू काय असते?
फेस व्हॅल्यू काय असते, प्रीमियम काय असतो हे बघणार आहोत. फेस व्हॅल्यू म्हणजे शेअरची मूळ किंमत होय. आता फेस व्हॅल्यू जो आहे, फेस व्हॅल्यू एखाद्या शेअरची जेव्हा शेअर मार्केटमध्ये लिस्टेड कंपनी होती, IPO तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे IPO जेव्हा होतो तेव्हा त्या शेअर मार्केटची, आता तेव्हा त्या शेअरची, तेव्हा IPOची किंमत, तेव्हा त्या शेअरची शेअर प्राईस फेस व्हॅल्यू ठरवली जाते, त्याला मूळ किंमत असे म्हणतात. फेस व्हॅल्यू म्हणजे शेअरची मूळ किंमत असे म्हणतात. आता शेअर लिस्ट होताना ही फेस व्हॅल्यू ठरवली जाते. आता सांगितल्याप्रमाणे शेअर लिस्ट होताना फेस व्हॅल्यू ठरवली जाते. सर्वसाधारणपणे फेस व्हॅल्यू इंडियामध्ये सर्वसाधारणपणे फेस व्हॅल्यू ही 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, जास्तीत जास्त 100 रुपयापर्यंत असते. आता ही फेस व्हॅल्यू जी आहे ही फेस व्हॅल्यू कधीपर्यंत चेंज होत नाही, जोपर्यंत शेअर स्प्लिट होत नाही तोपर्यंत या फेस व्हॅल्यू चेंज होत नसतात, तोपर्यंत या फेस व्हॅल्यू चेंज होत नसतात. त्यानंतर आपण बघणार आहोत प्रीमियम म्हणजे काय. प्रीमियम म्हणजे कंपनीच्या वाढलेल्या कामाचा मोबदला, कंपनीच्या वाढलेल्या कामाचा जो स्टेटस आहे, याचा विचार करून दिलेला मोबदला असतो. आता प्रीमियम हा सारखा चेंज होत असतो. करंट मार्केट प्राईज, प्रीमियम हा रोज बदलत असतो. जी कंपनी दररोज कसे काम करते त्यावर कंपनीचा जो प्रीमियम आहे तो अवलंबून असतो. आता करंट मार्केट प्राईज आणि current market price is equal to face value plus premium ही जी आता सध्याला तुम्ही समजा तुम्ही जर आपला अपस्टॉकची ॲप ओपन केल्यानंतर तुम्ही टाटा मोटरची शेअरची प्राईस बघितली तर दररोज कमी जास्त होत असते. दररोज कमी जास्त होण्याचे रिझन्स काय आहेत? हा प्रीमियम रोज बदलत असतो. फेस व्हॅल्यू तर फिक्स आहे, प्लस हा जो प्रीमियम आहे तो प्रीमियम रोज बदलत असतो. त्यामुळे शेअर मार्केटमधील जे फॉर एक्झाम्पल टाटा मोटर जे शेअर्स आहेत त्यांची प्राईस, असे कोणतेही तुम्ही उदाहरण घ्या, त्यांची प्राईस कमी जास्त होत असते, त्यामुळे त्याला प्रीमियम असे म्हणतात. आज आपण काय काय बघितले? आज आपण बघितले शेअर मार्केटचे प्रकार. शेअर मार्केटचे प्रकारमध्ये equity market, commodity market, derivative market आणि करन्सी मार्केट. commodity market कशाला म्हणतात? तर commodity market वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअरची खरेदी आणि विक्री करतो, याला commodity market म्हणतात. derivative मार्केटमध्ये आपण त्यांच्या प्रोडक्टची खरेदी विक्री करतो, याला डेरिव्हेटिव्ह मार्केट म्हणतात. commodity मार्केटमध्ये इथे वस्तूंची खरेदी विक्री केली जाते, याला commodity market म्हणतात. या कमोडिटी मार्केटसाठी दोन वेगळे एक्सचेंज आहेत, ते म्हणजे MCX आणि NSDX. आणि लास्टला बघितले आपण करन्सी मार्केट. त्यानंतर फेस व्हॅल्यू आणि प्रीमियम हे आपण बघितले. Thank you guys.